बदलापूर येथे एका शाळेत चार वर्षांच्या बालिकांवर शारीरिक अत्याचार झाल्याची घटना नुकतीच घडली. आता चंद्रपूर इथे बलात्काराची घटना घडली असून अकरा वर्षीय शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे. काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड गप्प आहेत. बदलापूर येथे एका शाळेत चार वर्षांच्या बालिकांवर शारीरिक अत्याचार झाल्याची घटना नुकतीच घडली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच शोभ उसळला. बदलापूरच्या स्थानिक नागरिकांनी तीव्र आंदोलन करून रेल्वे सेवा बंद पाडली. सुमारे नऊ तास बदलापूर स्थानक ठप्प झालं होतं. या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याला तातडीने अटक करण्यात आली. तसेच तक्रार घेण्यास दिरंगाई करणाऱ्या पोलीस निरीक्षकाला तातडीने निलंबित करण्यात आलं. अक्षय शिंदेला भर चौकात फासावर लटकवावा अशी मागणी काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडून करण्यात येत होती. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला आणि एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवरच विरोधकांनी संशयाची सुई वळवली. या प्रकरणात शाळेच्या संस्था चालकांना वाचवण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून होत असून त्यामुळे अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला असा आरोप विरोधकांनी केला. बलात्कारासारख्या पाशवी गुन्ह्यात सहभागी असलेल्या आरोपीवर कठोर कारवाई व्हावी यासाठी विरोधकांनी घेतलेली आक्रमक भूमिका त्यावेळी चर्चेचा विषय ठरली होती. विशेषतः विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं होतं. त्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, वर्षा गायकवाड यांनी त्यांना चांगली साथ दिली होती. सरकारने मात्र पोलिसांच्या या एन्काउंटरचं ठाम शब्दात समर्थन केलं. आता चंद्रपूर इथे बलात्काराची घटना घडली असून अकरा वर्षीय शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे. अत्याचार करणारा नराधम एका खाजगी शाळेमध्ये शिक्षक असून तो शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे. अमोल लोधे असं त्या शिक्षकाचं नाव असून कोरपणा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. उन्हाळी सुट्टीत जादा वर्ग घेण्याच्या बहाण्याने तो विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बोलवत होता. याच दरम्यान त्याने एका अकरा वर्षीय मुलीचं शोषण केलं. त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अत्याचाराची वाचता कुठेही केल्यास आई वडिलांना ठार मारण्याची धमकी या काँग्रेस पदाधिकाऱ्याने पीडित मुलीला दिली होती. अमोल लोडे यांनी अत्याचार केलेली ही एकमेव बालिका नसून अशा अनेक मुलींवर त्यांनी अत्याचार केल्याचा आरोप भाजपचे पदाधिकारी प्रकाश गाडे यांनी केला आहे. खासगी ट्युशनचा बहाणा करून लोधे विद्यार्थ्यांना बोलावून घेत होता असंही गाडे यांनी आपल्या ट्विटरवरील पोस्टवर पुढे नमूद केलं. काँग्रेसकडून या संदर्भात अद्याप कोणतीही प्रक्रिया व्यक्त करण्यात आलेली नाही. लोधे याचा प्रताप काँग्रेसच्या चांगलाच अंगलट आलेला आहे. पक्षाच्या अनेक बड्या नेत्यांबरोबर लोधे याची छायाचित्र प्रसिद्ध होऊ लागली आहे. त्यामुळे काँग्रेसचे हे नेते आता काय भूमिका घेतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागले. बदलापूर प्रकरणात अखंड तांडव करणारी काँग्रेस आता गप्प का असा सवाल भाजप पदाधिकाऱ्यांकडून विचारला जातोय. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने या प्रकरणावर सोयीस्कर मौन पाळलं. सुप्रिया सुळे यांनी अक्षर देखील उच्चारलेलं नाही. काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड गप्प आहेत. चंद्रपूरच्या काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांनीही कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. या महिला नेत्यांची ही चुप्पी अनेक प्रश्नांची कारक ठरली आहे.